मराठा समाजाचं मतदान आहे ती मिळणार नाही दुसऱ्या लक्ष्मण पवार निवडून आल्यापासून धारवण टाकूर आलेच नाही सांगतील तेच होणार इथून मागे लय झालं आता बदमराव काय कळलं गाव असायचं भाया साहेबांकडे काय असायचं पण आता गावात एंट्री नाही त्यांना कोणाला एंट्री पण नाही सर पंकजा ज्याला पाडायचं आणि जरांगी पाटील सांगते त्यांना निवडून द्यायचे गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो मुद्दा तसाच राहिला त्यामुळं आज मराठा समाजाकडनं मनोज जरांगे पाटील अपक्ष उमेदवार जाहीर करणार आहेत लोकसभा निवडणूक लागलेली आहे भारतीय जनता पार्टीचा बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे हे उमेदवार ठरलेले आहेत आणि राष्ट्रवादीकडनं अजून उमेदवार जाहीर झालेला नाही परंतु गावखेड्यामध्ये लोकांच्या भावना काय आहेत नेमका राष्ट्रवादीला मतदान करणार आहेत की भाजपला मतदान करणार आहेत की जरांगे पाटील सांगेल त्या उमेदवाराला करणार आहेत नेमका गावकऱ्यांच्या भावना काय आहेत आपण जाणून घेणार आहेत नमस्कार नमस्कार काय नाव आपलं सोनाजी शेळके बरं मला सांगा आता नेमकं आता लोकसभा निवडणूक लागलेली आहे हा तर यावेळेस काय आहे कोणत्या पक्षाला मतदान जारंग पाटील सांगतील त्या पक्षाला मतदान करू आम्ही जारंग पाटील सांगतील त्यांना हा मागच्या लोकसभेला इथं मतदान कसं झालं होतं मागच्या लोकसभेला भाजपा गेलं ते भाजपा भाजपा पक्षाला आम्ही निवडून दिलं मागच्या वेळेस जास्त मतदान भाजपा यावेळेस कसं असणार हा यावेळेस त्यावेळेस आम्ही आपल्या जारांगी पाटील जे सांगतील त्याला आम्ही मतदान करू सभा निवडणुकीला सामोरे जात असताना काय भाव नाहीत काय जे जारांगी पाटील सांगतील ते झरांगी पाटील जो उमेदवार देतील त्यांना परंतु असं बोललं जातं की तुमचं गाव राष्ट्रवादीला अर्धा आणि भाजपला अर्धा चालतो मागच्या काळात होतं यावेळेस काहीच नाही कुठं एकही फुले जाणार नाही दोन्ही पक्षाला दोन्ही पक्षाला नाही कुठल्याच पक्षाला नाही जरंगी पाटील जारांगी पाटील सांगतील तेच बरं आता तुमचं गाव गावामध्ये अठरा पकड जातील ओबीसी एस सी एसटी ते बी आमच्या बरोबर सगळे सोबत आहेत आमच्या तर तुम्हाला वाटतं मतदानाच्या वेळेपर्यंत सोबत मतदानापर्यंत आमच्या सोबतच सोबतच किती मतदान आहे गावचं गावचं तेराशे चौदाशे मतदान आहे तेराशे चौदाशे मतदानापैकी किती मतदान जरांगी पाटील सांगितलं त्या मित्राला होऊ शकत जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के तरी त्यांना होऊ शकतं असं ऐंशी नव्वद हो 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 पर का बरं यावेळेस राष्ट्रवादी नाही भाजप नाही असं लक्षात म्हणजे डोक्यात काय काय यावेळेस ज्या ते समजा ते जरांगी पाटले आरक्षणचा मुद्दा आणला त्या हिशोबाने शासनाने जे काय समजा जाहीर झालं तर काय चित्र असत आरक्षण जाहीर झालं असतं जे नियमाप्रमाणे दरवर्षी हमकात चल पंचवार्षिकला पंचवर्षी ते चाललं असतं सर चलास्ता। चलास्ता। हो तर आरक्षणामुळेच ही भावना आरक्षणामुळेच आता सामोरे जात काय डोक्यात दादा सांगतील तेच होणार पण आता सगळेच म्हणतात जरांगे पाटील जरांगे पाटील पण लोकसभेला समोर जाताना फटाफट काही नाही आता दहा पाच टक्के जातच असत ना पण <laughs> जे मराठा समाजाचं मतदान आहे <laughs> ती पहिली मिळणार नाही दुसऱ्याला दादालाच मिळणार तर आणि हे ओबीसी वगैरे हे गाव लेवलवर जे आहेत ते आमचे त्यांचे रोजचे संबंध असतात ना <laughs> <laughs> त्याच्यामुळे ते आम्हाला सोडून दुसरीकडे जाणार नाही अच्छा म्हणजे आता <laughs> ठरलेलं पक्क हो ठरलेलं पक्क काय सांगाल नेमका काही नाही तुमचं मतदान यांचं मतदान काही फरक आहे नाही ना तुम्ही मतदान केलं तरी मतदानच होणार यांनी केलं तरी मतदान तुम्ही काय करतात काम आता शेती मग शेतकऱ्याच्या काय भावना शेतकऱ्याच्या भावना म्हणजे कुठल्या शेतकऱ्याला भावच नाही कुठल्या याला कशाला भाव पिका पाण्याला यायला कापसाला कशाचा कापसाल भाव आहे आठ हजार भाव पंधरा रुपये अंदाज सात रुपये हा मग काय किती लागते या पंधरा रुपयाने येसायचा किती शेती भाव तुम्हाला शेती आम्हाला थोडीच आहे किती शेती एक दीड एकर आहे दीड एकर हा हा कापूस किती झाला कापूस आता काय मरला नाही ना घरात टाकलेला आहे उत्पन्न किती होत उत्पन्न आता घातल्यावर कळण आम्हाला टोटल किती झाला मग यंदा पाऊस पाणी नसल्यामुळे उत्पन्न उत्पन्नच नाही यंदा आवडी करायची हा काय सांगायचं काय दीड करूर काय भागत असं काय मराठा समाज आहे याला आरक्षण नाही काय नाही पुढे कसली सवलत नाही मग त्याला एकर मजुरी करावस लागेल ना काहीतरी काम कराव लागेल मग आता कष्टच करावं लागेल ना शेवटी कष्टकरी शिव चालूल का नाही चाललं आता कष्ट केल्याशिवाय शिव मग ते उपयोगासाठी साधन तर करावंच लागतं ना तुम्ही आला काहीतरी रुपया आठवणी खर्चूनच आलात ना तसंच आमचं रुपया आठवणी तर आमचं शेतीच नाही नाहीच केलं काय भागणार आहे शेतीतून दीड एकर मध्ये उत्पन्न भागत असतं का काय काय करायला पाहिजे करायला अशी मोलमजुरी करायला लागते ना सरकारने काय करायला पाहिजे सरकारने करायला आम्हाला आरक्षण दिले नाही आमच्या लेकर आम्ही आता मोलमजुरी करायची टाइम आला ना सगळा आणि करतो करतो ना सरकार बद्दल म्हणत राग राग नाही आम्हाला कुठलं दिलेलं नाही आमचं एवढं पब्लिक लढून त्याला काहीच नाही आमचं जरंग बे जे दगडाला सांगते ते दगडाला मतदान होणार आमचं बाबा मला सांगा आता लोकसभा निवडणुकीला तुम्ही म्हणताय जारांगे पाटील सांगतील तसं तसंच पण हे सगळे तरुण तरुण तरुणपूर ऐकतील तुमचं ऐकतील ना आमचीच मुलं ना ते त्यांच्या त्यांच्याच हे साठी आमचं काय राहिलं आता पाच चार वर्ष आम्हाला मारायचे पण यांच्यासाठीच येणार आमचं सगळं काय मला सांगा आता तुमचं आयुष्य पूर्ण केलंय गेलंय तुम्ही इथून मागचं राजकारण तुम्ही जवळ पाहिलंय पण आता जसं जसं निवडणूक जवळ येईल तसं पोरांना पैसे दिले जातील पक्षाचं काहीतरी दबाव आणला जाईल पक्षाचा दबाव येत नाही आमच्यात इतर येतच नाही दबाव येत नाही कोणाला बळी बनत नाही कोणी सगळे ठरलेलं ठरलेलं ठरलं म्हणजे आमचे अठरा जा पगर जाते आमची तर आहेच ना आरक्षण मध्ये ग्रामपंचायत आरक्षण मध्ये तरी एकमुखीने त्यांनीच सगळ्यात सहाय्य केल्या आम्हाला इलेक्शन नको म्हणून आमच्या मागे पूर्ण हो सगळ्यांनी साथ दिले पूर्ण बांधव आमचे जे आमच्या सोबत येत ते आणि सोबत नसते तर त्यांनी फॉर्म टाकलाच असताना बरोबर त्यांनी कुणीच फॉर्म टाकला नाही घेतले तुम्ही तहसीलला सहाय्य केलेले किती काही लोक आहेत ना आरक्षण मधले लोक आहेत ना ते तर मला सांगा आज आपण धारवंडा गावामध्ये आलेलो आहे आणि धारवंट्यामध्ये आता लोकसभा निवडणुकीचं वातावरण आपण पाहतोय परंतु ज्यावेळेस ग्रामपंचायतची निवडणूक लागली होती त्यावेळेस सरपंच पदाची जागा मला वाटतं इतर मागासवर तरी देखील सगळ्यांनी मिळून बहिष्कार टाकला होता या गावामध्ये अठरा पगड जाती आहेत तरी देखील सगळ्यांचा एकोप आपल्याला पाहायला मिळाला आहे आणि आता लोकसभा निवडणुकीला सामोरे जात असताना जरांगे पाटील सांगतील त्याच उमेदवाराला आम्ही मतदान करू असं म्हणतात तरुण मुलांचं काय आहे नेमका आणि सगळ्या गावाची बाबा सांगते तसी आहे का हो शंभर टक्के टक्के नाही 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 पक्षाचा आमच्या गावात काही दबाव नाही आमच्या गावात नारंगड आणि नारागड पंचक्रोश येतील एवढ्या परिसरात पंचवीस खेड्यात कोणत्याच पक्षाचा दबदबा नाही जरंगे पाटील सांगतील तोच पक्ष तोच उमेदवार मग यावेळेस बदल करायचं ठरवलं तुम्ही बदल करणार बदल पण आता भारतीय जनता पार्टीकडे चार पाच आमदार आहेत पंकजा मुंडेंची ताकद वेगळी धनंजय मुंडेंची ताकद वेगळी कसं पराभूत होऊ शकतात का होणार पराभूत त्यांनी आमचा मुद्दा विधानसभेत मांडलाच नाही ना जो खासदार आहे त्यांनीही मांडला नाही आणि जे आमदार आहे त्यांनीही मांडला नाही तुमच्या गेवराईचे विद्यमान आमदार आहेत लक्ष्मण पवार हो आता ते आमदार आहेत मग त्यांची ताकद जास्तच असणार ना ते तर सांगतात भाजपला मात्र नाही नाही आम्ही करणारच नाहीत ना नाही लक्ष्मण पवार निवडून आल्यापासून धारवण टाकून आलेच नाहीत अजून कधीच कधीच नाही ऐकणारच नाही ताकद ना आमदार म्हणजे कोण जनतेची जनते अजिबात नाही कशामुळे आमच्या नाहीच ना पण बदमराव पंडित अमरशी तरी इथून मागे लय झालं आता बदामराव कडे काय कळलं गाव असायचं भाया साहेबाकडे काय असायचं पण आता गावात एंट्री नाही त्यांना कुणाला एंट्री पण नाही साधी गावात नाही काही काय ठरलं कोणाला करणार मला पाडायचं तर आपण बघू शकताय गावखेड्यामध्ये या चर्चा आहेत आणि असं ठरलेलं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये जरी आमदारांनी दबाव आणला किंवा कुठल्या कार्यकर्त्यांनी दबाव आणला कोणाच्याही दबावाला बळी न पडता जरांगे पाटील जो उमेदवार देतील त्याच उमेदवाराला आम्ही मतदान करू यावरती सर्व गावकरी ठाम आहेत हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओला लाईक करा चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बीड लोकसभा निवडणुकीमध्ये नेमका कोणता उमेदवार विजय होईल याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा परत भेटू अशाच एका माहितीपूर्ण सोबत नमस्कार, नमस्कार।